निवडणूक आखाडा. कोणाची होणार काट्याची टक्कर? कोण मारणार बाजी? कोण बनणार राजकीय पटलावरचा राजा? राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी पहा फक्त लाईव्ह चोवीस तास.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करून देश बलवान करण्यासाठी प्राध्यापक संजय मंडलिक यांना प्रचंड मतांनी विजयी करा, खासदार धनंजय महाडिक यांचे आवाहन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खऱ्या अर्थाने देशाचा सर्वांगीण विकास केला आहे. त्यांचे हात बळकट करून देश बलवान करण्यासाठी प्राध्यापक संजय मंडलिक यांना पुन्हा खासदार करा, असं आवाहन खासदार धनंजय महाडिक यांनी केलं आहे. ते राधानगरी तालुक्यातील तुरंबे येथे संपर्क दौऱ्यात बोलत होते. kolhapurloksabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ राधानगरी तालुक्यातील विविध गावात संपर्क दौरा काढण्यात आला. यावेळी खासदार धनंजय महाडिक, खासदार संजय मंडलिक, आमदार प्रकाश आबिटकर, बिद्री कारखान्याचे संचालक फिरोज खान पाटील यांच्यासह महायुतीचे नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संपर्क दौऱ्याला मतदारांनीही मोठ्या संख्येने उपस्थित राहून खासदार संजय मंडलिक यांना विजयी करण्याची शपथ घेतली. यावेळी तुरंबे येथे बोलताना खासदार धनंजय महाडिक म्हणाले, गेल्या दहा वर्षात देशाचा सर्वांगीण विकास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला आहे. अनेक पायाभूत सुविधा थेट सामान्य जनतेपर्यंत पोहोचवून सामान्य माणसाचे जीवनमान उंचावण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. त्यांनी अनेक देशहिताचे निर्णय घेतले असून त्यांचे हात बळकट करण्यासाठी खासदार संजय मंडलिक यांना पुन्हा प्रचंड मतांनी विजयी करा, असे आवाहन त्यांनी केले आहे. काँग्रेस सरकारने अडुसष्ट वर्षात कोणता विकास केला याचेही आत्मचिंतन करा. निवडणुका आल्या की फक्त जाहीरनामे प्रसिद्ध करायचे आणि निवडणुका झाल्या की ते सगळे विसरून जायचे, अशीच पद्धत या सरकारने यापूर्वीही केली आहे. त्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पायबंद घातले असून पुढील काळातही देशहिताची निर्णय घेण्यासाठी आपण सर्वांनी एकसंघ राहून मोठ्या मताधिक्याने भाजपला विजयी करूया, असं आवाहनही त्यांनी केलं आहे. यावेळी खासदार संजय मंडलिक म्हणाले, मोदींच्या विकास कामाला चालना देण्यासाठी मला विजयी करा. तसेच विरोधी उमेदवारांनी यापूर्वी केलेली विकास कामे जनतेपुढे जाहीर करावीत आणि तुमचे पुढील व्हिजन काय आहे हे स्पष्ट करावे. आम्ही कोणावर टीका करत नाही, मात्र सामान्य जनतेला न्याय देण्यासाठी नरेंद्र मोदींच्या हातात सत्ता देणे गरजेचे असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी आमदार प्रकाश आबिटकर, बिद्रीचे संचालक फिरोज खान पाटील, बाबासो पाटील, नंदकिशोर सूर्यवंशी, विजय बलुगडे, शाकीर पाटील, शामराव भावके, लहू जरग, बी एस पाटील, भूषण पाटील, रवीश पाटील, पवन महाडिक, सरपंच दयानंद कांबळे, डॉक्टर सुभाष जाधव, दिलीप पाटील, बाळासो देवडेकर, मालोजी साबळे यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाईव्ह चोवीस तास न्यूजसाठी समाधान म्हातू.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी लाईव्ह चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.